संपादक शरदजी पाटील यांचा सन्मान अमितजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते गातेस खुर्द गावाच्या वतीनं शिवकृपा वैतरणेश्वर चषक 2024 मध्ये या ठिकाणी सत्कार केला जात आहे. पत्रकार म्हणून ज्याची ओळख आहे, अन्यायाविरुद्ध ठिणगी उसळणारी लाट या पालघर ठाणे जिल्ह्यात, महाराष्ट्रात जिथे सत्य आणि तिथे परखड उत्तर असे मांडणारे निर्भीड पत्रकार, रोखठोक सवाल म्हणजेच MASHAL न्यूजचे संपादक पत्रकार शरदजी पाटील साहेबांचा शाही सन्मान मुख्यमंत्र्यांवर होत आहे. आपलं सहर्ष स्वागत आहे, हार्दिक हार्दिक स्वागत. शहरी भागापर्यंत क्रिकेटपटू खेळणार आहेत, त्या खेळपट्टीचं उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पूजन होताना पाहायला मिळतंय. शरदजी पाटील साहेब, MASHAL news network व्यक्तिमत्व, त्याचबरोबर सरकार ग्रुपचे साहेबांच्या उपस्थितीमध्ये होताना पाहायला मिळत आहेत. गणपती बाप्पा मोरया. इथे शरदजी पाटील साहेब उद्घाटन करतायत, यष्ट्यांचं पूजन करताना खेळपट्टीवर पाहू शकतायत. मोठी स्पर्धा या गावाचं तालुका आरती ओवाळली जाते, मैदानाचं पूजन, यष्ट्यांचं पूजन केलं जाते निर्विघ्नपणे ही स्पर्धा पार पाडण्याकरिता. आणि त्याचबरोबर या ठिकाणी भाई पाटील यांचंही आगमन झाले. Welcome Wadoli. अतिथीगण या ठिकाणी हॅलो मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये टॉस केला जाते. शिवकृपा वैतरणेश्वर चषक 2024 चा थरार, जय हनुमान वडोली या दोन टीम मधील नाणेफेक केली जाते. टीमला शुभेच्छा देताना पाहू शकतायत शरदजी पाटील साहेब या ठिकाणी शुभेच्छा देताना मान्यवर नवनीतजी ठाकरे, वैभवजी ठाकरे, प्रशांतजी गोतारणे, सत्यवान भोईर भाई, हरिभाऊ शांताराम पाटील, दत्तात्रय जाधव गुरुजी, दामोस एक दिग्गज संघ आहे, मोठे खेळाडू आहेत. अनेक वर्षापासून सातत्याने अनेक मोठ्या स्पर्धा या ठाणे पालघर जिल्ह्यात रायगडमध्ये जाऊन खेळणारे खेळाडू आहेत. महाराष्ट्राच्या मोठ्या स्पर्धा खेळतात. युपी पर्यंत महेश जाधव असतील, महेश भोईर असतील, अगदी ठाण्याची 1 लाखाची स्पर्धा सौरभ हडपमोळ असतील जिंकणारे. आणि तदनंतर आपण वैभव हरपलं गेलं. दिवंगत हेमंत भोईर म्हणजेच बल्ली पाटील, हेमंत भोईर, आणि आज ज्यांचा 1 वर्ष पूर्ण होते जाऊन ते म्हणजे मान्यवरांना विनंती असेल की आपण या ठिकाणी
सगळ्या मॅच इकडेच होत्यात ना.
व्यासपीठाकडे यायचंय, प्लीज welcome. सर्वत्र मात्र पाहायला मिळाली होती आणि ती स्पर्धा सातत्यपूर्वक मात्र यशस्वीरित्या उद्घाटन सोहळा सुरुवात होताना आपण पाहू शकताय. ठाकरे साहेब, उपसरपंच प्रशांतजी गोतारणे आणि ज्येष्ठ व्यक्तिमत्व गातेस गावातील हरिभाऊ शांताराम पाटील, दत्तात्रय जाधव गुरुजी, दामोदर पाटील, अनंता पाटील यांच्या उपस्थितीमध्ये दीप प्रज्वलन आणि पुष्पहार परिधान करून प्रतिमेचं पूजन होत आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तदनंतर प्रतिमेचं पूजन आणि प्रतिमा पूजन या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहे. सरकार ग्रुपचे अध्यक्ष नवनीतजी ठाकरे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पूजन केलं जाते. पुष्पहार परिधान करून प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की त्याचबरोबर या ठिकाणी प्रतिमा पूजन सोहळा संपन्न करतायत माजी उपसभापती पंचायत समिती वाडा माननीय वैभवजी ठाकरे साहेब, सरकार ग्रुप आणि या ठिकाणी प्रतिमा पूजन सोहळा संपन्न होत यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढलं जाते.
जय.
शिवकृपा वैतरणेश्वर चषक 2024 उद्घाटन या ठिकाणी. संपादक शरदजी पाटील यांचा सन्मान अमितजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते गातेस खुर्द गावाच्या वतीनं शिवकृपा वैतरणेश्वर चषक 2024 मध्ये या ठिकाणी सत्कार केला जात आहे. पत्रकार म्हणून ज्यांची ओळख आहे, अन्याविरुद्ध ठिणगी उसळणारी लाट या पालघर ठाणे जिल्ह्यात, महाराष्ट्रात जिथे सत्य आणि तिथे परखड उत्तर असे मांडणारे निर्भीड पत्रकार, रोखठोक सवाल म्हणजेच MASHAL न्यूजचे संपादक पत्रकार शरदजी पाटील साहेबांचा शाही सन्मान मुख्यमंत्र्यावर होत आहे. आपलं सहर्ष स्वागत आहे, हार्दिक हार्दिक स्वागत. क्रिकेट स्पर्धा असो कबड्डी स्पर्धा, सातत्याने मात्र मोलाचं योगदान गातेसच्या स्पर्धेला मात्र नेहमीच राहिले. आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. नवनीत क्रिकेट क्लब 40 प्लसचे कमिटी मेंबर आणि क्रिकेटवर अफाट प्रेम करणारं व्यक्तिमत्व, आपला.